बातमी धुळ्यातून. धुळ्याच्या थाळनेरमध्ये गोमांस विक्री करणाऱ्यांना चोप दिला गेलाय. ग्रामस्थांनी एकत्रित येऊन तिघांना चोप दिलाय. चोप दिल्यानं तिघेही गंभीर जखमी आहेत. पोलिसांकडून या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे, कारवाई सुरू आहे. दरम्यान ग्रामस्थांनी या तिघांना चोप दिलाय. यामध्ये हे गोमांस विक्री करणारे तिघेही गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर धुळ्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. गोमांस विक्री करण्याची माहिती ग्रामस्थांना मिळाली, त्यानंतर ग्रामस्थांनी या तिघांना पकडून चोप दिला आणि या तिघांची प्रकृती गंभीर आहे. या प्रकरणी पोलिसांचा सुद्धा पुढील तपास सुरू आहे, कारवाई सुरू आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, धुळ्यातील दृश्य आहेत. धुळे ग्रामस्थांनी, इथल्या ग्रामस्थांनी थाळनेरमध्ये गोमांस विक्री करणाऱ्यांना चोप दिलाय. तर धुळ्यामध्ये हा प्रकार घडलाय. धुळ्यामध्ये गोमांस विक्री होत आहे अशी माहिती ग्रामस्थांना मिळाली. त्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले आणि या ग्रामस्थांनी या तिघांना पकडून चोप दिलेला आहे. या मारहाणीमध्ये मात्र हे तिघेही गंभीर जखमी झालेत. पोलीस या प्रकरणी पुढचा तपास करतायत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्या सोबत जोडलेत. तुषार, ग्रामस्थांनी तिघांना मारहाण केलेली आहे, कायदा हातामध्ये घेतलेला आहे, पोलिसांचं नेमकं म्हणणं काय आहे, पोलिसांची पुढील कारवाई काय सुरू आहे?
नक्कीच या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरामधील जे थाळनेर गाव आहे या ठिकाणी अनेक दिवसापासून त्या ठिकाणी गोमांस विक्री हे काही तरुण करत होते अशी माहिती ग्रामस्थांना मिळाली होती आणि आज ती माहिती अखेर सार्थ ठरलेली आहे आणि ग्रामस्थ एकत्र संतापजनक भाव व्यक्त केला की खळबळजनक अशी बाब आहे की गोमांस एका घरामध्ये हे विकत होते, एक तुकडे करून हे विक्री करत होते आणि अचानक या ग्रामस्थांनी संतापून त्या घरावरती धाड टाकली आणि धाडमध्ये 3 जणांना या ठिकाणी ताब्यात घेत समस्त ग्रामस्थांनी या ठिकाणी त्यांना चोप दिला नाही. या चोपमध्ये हे सर्व तिघ जण जे गंभीर जखमी झालेले आहेत त्यांना तात्काळ त्यांनी पोलिसांच्या हवाले देखील करण्यात आले. पुढील तपास आता पोलीस हे करीत आहेत. नेमका आता हा प्रकार किती दिवसांपासून चालू आहे सखोल याची चौकशी आता पोलीस विभागानं केली जाणार आहे, परंतु ही जी बाब आता घडलेली ही खरंच खळबळजनक आहे.
जी, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.